मित्रांनो, आम्ही निघालोय आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला. आमची कुलदेवता एम पीमध्ये म्हणजे मध्य प्रदेशच्या बाँड्रीला आहे. खूप दिवस झाले आम्ही दर्शनासाठी गेलेलो नाही आहे, तर आज योग आला जाण्यासाठी, तर आम्ही निघालोय आता. रस्त्याने कंटिन्यू पाऊस होता आणि हा व्ह्यू आम्हाला खूप आवडला म्हणून आम्ही दोन मिनटं इथे थांबलो आणि ह्या पायऱ्यांवरून कंटिन्यू खूप पाणी वाहत होतं. आम्ही पोहोचलो आहे सोनगीरला एका हॉटेलला. आम्हाला सकाळी लवकर निघाल्यामुळे खूप भूक लागली होती, सो आम्ही काहीतरी नाश्ता करून मग पुढे निघूया म्हणून आम्ही नाश्त्याला ह्या हॉटेलला थांबलो. इथं आळूच्या वड्या खूप फेमस आहे. पाऊस पडत होता तरी सलोनी, ओजस आणि अर्णव आईस्क्रीम खात होते. आम्ही इथे शेवभाजी मागवली. घरून आम्ही दशम्या करून आणल्या होत्या. सोबत कांदा आणि लिंबू. छानपैकी आम्ही जेवण केलं. बटरस्कॉच खाल्ल्यानंतर सुद्धा यांनी सोनूने आणि अर्णवने पुन्हा कुल्फ्या घेतल्या. बाहेर एवढं पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस चालू होता, त्यात थंडी पण वाजत होती आणि ओजूला कुल्फी द्यायची नव्हती, पण ओजूने त्यांना कुल्फी घेताना बघून घेतलंय, तर आता तो पण कुल्फी मागतोय.
कुल्फी आमची.
यम्मी. रस्त्याने एक नदी लागली, तिचं पात्र खूप मोठं होतं. मी तुम्हाला सांगितलं की आम्ही चाललोय देवीला, तर आम्ही देवीला जाणारच आहे, पण आत्ता आमचा प्लॅन चेंज झाला आहे. तर आम्ही आत्ता पहिले नंदुरबारला निघालो आहे. नंदुरबार दहा किलोमीटरच बाकी आहे. त्याच्या आधी हा इथे एक डोंगर आहे आणि ह्या डोंगराच्या लाईनीला पूर्ण पवनचक्कींचा प्रकल्प आहे. आम्ही सर्व गाडी पार्क करून आम्ही वरती डोंगरावर गेलो पवनचक्कीचा प्रोजेक्ट बघण्यासाठी. इथे वरती चढताना एक बोरीचं झाड दिसलं आणि त्या झाडाला बोरं होते. विशेष म्हणजे एवढा पाऊस असताना सुद्धा. इथे वरती डोंगरावर पोहोचलोय आम्ही आणि पवनचक्क्या पण दिसत आहेत एका लाईनीत. खूप छान असा व्ह्यू होता वरून. खाली गाडी दिसते रस्त्यावर लावलेली. एवढ्या खालून आम्ही एवढ्या वरती उंचावर चढून आलोय. इथे खाली प्रोजेक्ट असतो आणि इकडे ह्या सर्व पवनचक्क्या फिरताय. सलोनीला, ओजसला, अर्णवला तर खूप छान वाटत होतं वरती फिरायला. ही बघा खाली गाडी दिसतीये.
इथे वरती चढायला आम्ही खूप पटकन चढून आलो, पण उतरायलाही खूप हार्ड आहे आणि आम्हाला खूप वेळ पण लागला. आता याच्यानंतर आम्ही चाललो आहे नंदुरबारला यांच्या आत्ते बहिणीकडे. तर आम्ही इथे पोहोचलो आहे. सगळे छानपैकी सगळ्यांनी गप्पा गोष्टी केल्या, भेटलो मस्त आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. त्यांनी फिशची भाजी केलेली होती, खूप छान सुंदर अशी टेस्ट होती फिशच्या भाजीला. ह्या यांची आत्तेबहीण आहे, त्या खूप छान असा स्वयंपाक बनवतात आणि त्यांची कॅन्टीन पण आहे. कॅन्टीनमधला पण स्वयंपाक पूर्ण त्याच बघतात. सो आम्ही खूप छान असं पोटभर जेवण केलं. डान्सरचा इथे पण डान्स चालू झालेला आहे. सगळे छानपैकी गंमत बघताय. शनूचा डान्स झाल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर सायंकाळी फिरायला जाणार आहे नंदुरबारला. ताईंच्या घरी राधाकृष्णाची फ्रेम लावलेली होती, तर यांना खूप आवडली. तर कुठून घेतली म्हणून आम्ही इथे आर के गिफ्टला आलो. नंदुरबारच्या स्टँडच्या समोरच हे गिफ्टचं शॉप आहे मोठं. तर आम्ही आता फ्रेम घेण्यासाठी आलो आहे तिथे. इथे सायकल वगैरे आणि होलसेल सगळे शॉप होते. तर आम्ही आलो इथे फ्रेमच्या शॉपमध्ये. खूप छान वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम होत्या. आम्ही खूप व्हरायटीच्या फ्रेम बघितल्या इथे. आम्हाला वॉच पण खूप आवडली होती, पण गाडीमध्ये नेता येणार नाही म्हणून आम्ही वॉच घ्यायचं कॅन्सल केलं. तर त्यांचं अजून एक समोरच एक शॉप होतं, तिथे पण आम्ही बघितल्या. हे शॉप पण त्यांचंच होतं आणि इथे आम्हाला खूप साऱ्या राधाकृष्णाच्या फ्रेमच्या व्हरायटीज बघायला मिळाल्या. पण आम्हाला सेम त्या ताईंच्या घरी जशी होती तशी सेम पाहिजे होती. तर ते बोलले की थोडं मिळणं मुश्किलच आहे, पण शोधून देतो. आणि गिफ्ट खूप छान छान असे गिफ्ट्स होते इथे आणि खूप छान छान मूर्त्या पण होत्या.
शोच्या पण वस्तू खूप होत्या इथे. त्यांनी फ्रेम दाखवायला आम्हाला सुरुवात केली. तर सगळ्याच फ्रेम आवडत होत्या, कुठली घ्यावी असा प्रश्न पडला होता, पण एक चॉईस केली आम्ही. ही बघा, ही फ्रेम आम्हाला आवडली आहे. आम्ही फ्रेम चॉईस केली आणि घेऊन निघालो आहे. आता ताईंच्या घरी चाललो आहे. तर तिथे आज थांबणार आहे आम्ही आणि उद्या सकाळी सर्व फ्रेश होऊन आणि मग दर्शनासाठी निघणार आहे. आम्ही सकाळी सर्व फ्रेश झालो आणि नाश्ता केला. त्यांनी जिलेबी आणि समोसे वगैरे नाश्त्यासाठी आणले होते. तर सगळ्यांनी छान पोटभर नाश्ता केला. सो आम्ही निघालो आहे आता आणि इथे टेंग्या टेंगाचा डान्स चालला आहे सगळ्यांचा. आदू छानपैकी स्माईल देतोय, ओजू पण टेंग्या टेंग्या करतोय. हे शहाद्याजवळ प्रकाशा म्हणून देवस्थान आहे. तर ही प्रकाशा नदीचं पात्र आहे आणि खूप मोठं असं पात्र आहे. तापी नदी इथे जवळपासच आहे, म्हणजे जेवढं तापी नदीचं पात्र आहे तेवढं हे प्रकाशाचं पण आहे. आणि पाणी सोडलेलंच होतं, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालूच होता, तर खूप भयानक पाणी दिसतंय हे बघा. आणि पात्र पण खूप मोठं आहे. इकडे पूर्ण पपईचे झाडं दिसत आहे आणि पपईची शेती आहे खूप. केळीचे खूप मोठे मोठे बाग आहे तिकडे आणि जिकडे तिकडे फक्त केळीचीच लागवड, पपई आणि केळी लावलेली दिसते.
इथून देवीचं मंदिर जवळच आहे. त्याच्या आधी एक एका ठिकाणी खूप छान अशी रबडी मिळते, तर आम्ही सगळ्यांनी रबडी घेतली आणि खाल्ली. इथे देवीला पोहोचलोय आम्ही. रस्त्यावरून हे मंदिर असं दिसतं आणि ते थोडंसं रस्त्याच्या खालच्या साईडला आहे, आतमध्ये तर फिरून जावं लागतं. देवीला यायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ओजूचं आणि आदूचं जाऊळ ठेवायला आलो आहे आम्ही. तर पूजा वगैरे घेतोय आणि घरून आम्ही नैवेद्य तयार करून आणलेला आहे. तर आता नैवेद्य वगैरे देऊ. देवीला सहा वर्षापूर्वी आलो होतो आम्ही, आता खूप चेंजेस झालेले आहेत. हे बिजासनी मातेचं मंदिर आहे आणि आम्ही आता इथे दिवे वगैरे लावणार आहे आणि नैवेद्य दाखवणार आहे. योगायोग असा की आम्ही सायंकाळी तिथे पोहोचलो आणि आम्हाला सायंकाळी देवा देवीची आरती करायला मिळाली. इथे पूर्णाचे दिवे लावून आणि मग आरती करणार आहे आम्ही. आता थोड्या वेळातच आरती चालू होणार आहे आणि आरतीच्या आधी तिथं भजन भजन म्हटलं जातं. तर वातावरण खूप प्रसन्न होतं तिथलं मंदिरातलं आणि बाहेर खूप पाऊस चालू होता. इथे आरती चालू आहे आणि मन खूप प्रसन्न झालं होतं. आरती झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि मंदिराच्या शेजारी अजून एक मंदिर आहे, ते पण डोंगरातच आहे. तर तिथे दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही घरी जायच्या दिशेने. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.